नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोर नानिवली गावात चोरट्यांचा दरोड्याचा फसला प्रयत्न, सात जणांना अटक. पालघर तालुक्याच्या नानिवली गावात दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या सात आरोपींच्या मुसक्या आवळण्यात मनोर पोलिसांना यश आले आहे. घरमालकाच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा दरोड्याचा प्रयत्न फसला आहे. याप्रकरणी सातही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. मध्यरात्री झालेला हा दरोड्याचा प्रयत्न आणि घटनास्थळावरून पळ काढतानाचा घटनाक्रम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. नानिवली गावात घर फोडून लुटण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली आहे. ही घटना जुलै तेरा रोजी रात्री घडली अशी माहिती पोलिसांनी सोमवारी जुलै चौदा रोजी दिली. माहितीनुसार पालघर तालुक्याच्या ग्रामीण भागात असलेल्या नानिवली गावात जुलै तेरा रोजी मध्यरात्री दोन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास प्रसाद विजय पाटील यांच्या घरी चोरटे दरोडा टाकण्याच्या तयारीत आले होते. प्रसाद पाटील यांच्या घराचा दरवाजा लोखंडी रॉडने तोडत असताना त्यांच्या हातात चिकटपट्टी आणि पिस्तूल देखील होते. त्यांनी तोंडाला रुमाल बांधून चेहरा लपवला होता. याप्रसंगी घाबरून न जाता प्रसाद पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी आरडाओरड केला. आरडाओरडा केल्याने दरोडखोरांनी पळ काढला होता. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याप्रकरणी प्रसाद पाटील यांनी मनोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाची पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी गंभीर दखल घेत मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांच्या नेतृत्वाखाली एका विशेष पथकाची नेमणूक करून दरोडेखोरांना तातडीने अटक करण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांच्या विशेष पथकाने घटनास्थळी पाहणी करून तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त खबरीच्या माहितीनुसार पोलिसांनी या प्रकरणी सात आरोपींना अटक केली आहे. एक संदीप अशोक वळवी, वय छत्तीस वर्षे, राहणार कासा, वळवीपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. दोन तुषार गणेश रटाटे, वय एकोणीस वर्षे, राहणार कासा, वळवीपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. तीन ऋषिकेश भगवान गुरव, वय चोवीस वर्षे, राहणार कुंज, पोस्ट कासा बुद्रुक, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. चार रामदास रमेश सालकर, वय पंचवीस वर्षे, राहणार देहेरजे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. पाच प्रणय गंगाराम गावित, वय एकोणीस वर्षे, राहणार धामणी, पोस्ट कासा बुद्रुक, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. सहा अमोल अशोक वांगड, वय वीस वर्षे, राहणार वाघाडी, वांगडपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. सात भरत जयवंत मेढा, वय अडतीस वर्षे, राहणार घाण्यघर, पोस्ट भोपोली, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. या आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली पाच लाख रुपये किमतीची एम एच अठ्ठेचाळीस बी एच अठ्ठावीस वीस क्रमांकाची मारुती कंपनीची राखाडी रंगाची इको कार जप्त करण्यात आली. पालघरच्या प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी यांनी चार दिवसांची पोलीस कोठडी दिली असून अटक आरोपित यांचेकडून गुन्ह्यात वापरलेले अग्निशस्त्र, लोखंडी रॉड जप्त करणे बाकी आहे. तसेच सदर गुन्ह्यात अटक आरोपी व्यतिरिक्त आणखी इतर साथीदार आहेत किंवा कसे, इतर आणखी कोणते गुन्हे केले आहेत याबाबत मनोर पोलीस तपास करीत आहेत.
वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खलील अहमद पटेल, तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.